श्री श्री सद्गुरू gajanan mauli. माझे सद्गुरू श्री gajanan Maharaj. श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद. श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय 7 श्री विठ्ठलाद्वारे मागणी पूर्ण. श्रींच्या पोथीत सांगितले आहे, संताच्या जे मनी येतं ते ते पूर्वी रमानाथ, कमी न पडे यत्किंची, ऐसा प्रभाव संताचा. संताच्या मनात जे जे येईल ते ते विठ्ठल निश्चितच पूर्ण करतो, कारण हे दोघे वेगळे नसून एकच असतात. श्रींनी माझ्याकडून विठ्ठलाच्या पायावर डोके ठेवून घेतल्यानंतर श्रींचे नाव मागून घेतले. आता या गजाननाचे विठ्ठल ऐकणार नाही असे तर होऊच शकत नाही. विठ्ठलाने लगेच माझ्या मुखात श्रींचे नाव घातले. नुसते मुखात घातले नाही तर हृदयात श्रींना जागा करून दिली. हृदय हेच श्रींचे मंदिर झाले. श्रीच माझ्याशी बोलू लागले, श्रीच लिहू लागले. वहीवर श्रींचा प्रसाद मिळू लागला. रोज नवीन आध्यात्मिक भाकर मिळायला लागली. तिची गोड अमृतासारखी वाटायला लागली. अमृत तर मी चाखले नाही, परंतु अमृत काय असू शकते याची कल्पना यायला लागली. ज्याची चव कधीच संपत नाही, जी गोष्ट वारंवार चाखावीशी वाटते तेच तर अमृत होय. श्रींनी लिहिलेले परत परत वाचावेसे वाटते. श्रींनी सांगितलेले सर्वांना सांगावेसे वाटते. सर्वांना अमृत द्यावेसे वाटते. अध्यात्माची भाकर फक्त माझ्याच करता आहे असे नाही, तर ती सर्वांकरता आहे. सर्वांनीच ती भाकर खावी, या अमृताची गोड चाखावी, अमृतमय होऊन जावे. सतत विचार श्रींचा, सतत पूजा श्रींची, सतत उपदेश श्रींचा पुन्हा पुन्हा ऐकावा. कितीहीदा ऐकला तरी पुन्हा ऐकावा, इतरांनाही ऐकवावा. सतत चिंतन करावे. प्रत्येकाने आपल्या हृदयामंदिर स्थान द्यावे व सतत अमृत चाखत राहावे. श्री संत gajanan Maharaj जाणीव होऊ न देता अमृत देतात. वाटत सुद्धा नाही हेच ते अमृत. मुख्य म्हणजे ते जाणीवच होऊ देत नाही. घडलेला प्रसंग आठवतो अनेक दिवसानंतरच व मग त्या प्रसंगाची आठवण होते व त्यावेळेला आपल्याला अमृत दिले होते हे कळून येते. श्रींनी उपदेश केला होता ते श्रीच होते हे आठवायला लागते. श्रींचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ते जीवाला जाणीवच होऊ देत नाही. होऊ न देशी त्याची जाणीव तू कवना करुनी गणी गणी गणात बोते या भजना याप्रमाणे ते वागतात. सर्व काही करून घेतात व परत वेगळे ते वेगळेच. हेच तर श्रींचे वैशिष्ट्य आहे. बोला श्री संत gajanan Maharaj की जय. अमृताहुनी गोड माझ्या गुरुचे नाव. गुरुच्या नावेत भक्त बैसती, संसारी दुःख तारण्याशी, दुःखाचा तर अंत करीशी, भक्ताशी तारण्याशी. अमृताहुनी गोड माझ्या गुरुचे नाव. नाम घेता मूर्ती दिसे, मूर्ती दिसता नमन होते, ओंकाराचे दर्शन होते. अमृताहुनी गोड माझ्या गुरुचे नाव. दर्शनाशी जात ओढ लागते, ओढीतून प्रेम येते, ज्ञान प्रेमात विसरून जाते. सद्गुरूचे नाव होते अमृताहुनी गोड माझ्या गुरुचे नाव. बोला सद्गुरू श्री gajanan Maharaj की जय.
भगवंत अमृताहूनही गोड आहे. भगवंताचे नाम त्याहूनही गोड आहे. प्रथम श्रींना डोळ्यांसमोर आणतो म्हटलं की येत नाही, परंतु नाव घेतले की डोळ्यासमोर येतात. म्हणजे श्रींच्या अगोदर नाव आहे. संसारातील दुःख कमी करण्यासाठी नाव, मनाच्या आकारातील बदल करण्यासाठी नाव, सात्विक भाव उभारण्यासाठी नाव. हे नाव सद्गुरूच्या तोंडून ऐकले की ते अमृताहूनही गोड, भगवंतापेक्षाही गोड वाटायला लागते. त्याची एकदा चटक लागायला पाहिजे, पण त्यासाठी सद्गुरू कृपा पाहिजे. सद्गुरू कृपा सद्गुरू समोर येताच होते. श्रींनी सांगितलेच आहे, शरीराने जरी मी येथे नसलो तरी अंतःकरणाने मी इथेच आहे. मला विसरू नका, मला केव्हाही आवाज द्या, मी येईलच. तुम्ही फक्त माझे नाव घ्या. आपल्या व्यवहारात देखील पाहतो, जोपर्यंत आपण एखाद्या व्यक्तीचे नाव घेत नाही तोपर्यंत त्याला हे समजतच नाही की आपल्याला कोणीतरी बोलवून राहिले आहे, कोणीतरी आपल्याला आवाज देत आहे, आपल्याशी बोलू इच्छित आहे. जसे आपण व्यवहारात करतो अगदी तसेच श्रींना आवाज द्या, त्यांना बोलवा, त्यांच्याशी बोला. अरे खूप काही करावे लागत नाही. या संसारात जसे तुम्ही वागता तसेच श्रींशी वागा. ते आपल्या संसारातील एक व्यक्ती आहे हे समजा. संसार व परमार्थ वेगवेगळे नसून एकच आहे. संसाराची व परमार्थाची वेगवेगळी व्याख्या करू नका. संसार व परमार्थ एकच आहे. जे इंद्रिय संसारासाठी वापरता तेच इंद्रिय, तेच मन परमार्थासाठी वापरायचे आहे. संसारासाठी न कळत वेळ देतो आपण, संसारासाठी काहीतरी करतो असे आपल्याला वाटत नाही. तसेच परमार्थाचे आहे, त्यासाठी वेगळा वेळ द्यायचा नाही, वेगळे काही करावयाचे नाही. परमार्थ देखील संसाराचा एक भाग असे समजून व्यवहार करायचा. मी वेगळे काही माझ्यासाठी करा असे तुम्हाला सांगत नाही. तुम्हाला तर मी तुमचे दुःख सांगा म्हणतो, संसारातील अडचणी सांगा म्हणतो, मन शुद्ध ठेवा म्हणतो. आता तुम्हालाच ठरवायचे आहे की मला आवाज द्यायचा की नाही. माझी गरज असेल तर मला आवाज द्या, मी तात्काळ येईल. बोला श्री gajanan Maharaj की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु श्री gajanan Maharaj की जय. जय देव जय देव जय पांडुरंगा, रघुमाईच्या वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल.